नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेमध्ये महत्त्वाचे असे बदल केलेले आहेत आणि या बदलामुळे आता काही शेतकरी पात्र होतील का, कोणते शेतकरी पात्र होतील, कोणते शेतकरी अपात्र होतील, याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसान या योजनेच्या पुढील हप्त्याकरिता या काही बदलामुळे शेतकऱ्यांना हा हप्ता येणार का, येणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांना येणार, कोणत्या शेतकऱ्यांना येणार नाही, याचबरोबर शेतकऱ्यांना महत्त्वाची कोणती कामं करायची आहे, कोणतं कार्ड शेतकऱ्यांना काढायचं आहे, ते कार्ड काढल्यावर नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता पुढे चालू राहणार का, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेमध्ये महत्त्वाचे असे बदल केले आहेत, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता कुटुंबामधील फक्त एका व्यक्तीला नमो शेतकरी आणि पीएम किसानचा लाभ भेटणार आहे. अशा पद्धतीच्या नवीन गाईडलाईन राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. जर एखाद्या कुटुंबामध्ये पती आणि पत्नी या दोघांना देखील पीएम किसानचा लाभ, नमो शेतकरीचा लाभ भेटत असेल तर या दोघांपैकी एक राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून अपात्र केलं जाणार आहे. 2019ला केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेस पीएम किसान योजनेची घोषणा केली आणि ज्यावेळेस पीएम किसान योजनेचा GR केंद्र सरकारच्या माध्यमातून काढला, त्यावेळेस त्या GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला याचा लाभ भेटणार, म्हणजे पती आणि पत्नी असतील तर दोघांपैकी फक्त एकालाच पीएम किसानचा लाभ भेटणार. आणि त्या पद्धतीने आता नवीन शासनाच्या गाईडलाईन आलेल्या आहेत, त्यामुळे पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला लाभ भेटणार आहे. आणि आता काही शेतकऱ्यांचं नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर कुटुंबातील सर्व सदस्यांचं त्यांना आधार कार्ड द्यावं लागेल, जेणेकरून कुटुंबातील एकाच व्यक्तीला याचा लाभ भेटेल. अशा पद्धतीच्या नवीन गाईडलाईन शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही 7 योजना आलेल्या आहेत, 7 योजनेच्या माध्यमातून एक महत्त्वाची योजना ती म्हणजे ॲग्रिस्टेक योजना. आणि ॲग्रिस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला सांगले जात आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर भरपूर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे, भरपूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की फार्मर ID म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्राशिवाय पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता भेटणार नाही, परंतु अशा पद्धतीने सांगले जात आहे. परंतु सध्याच ते काय या 19व्या हप्त्याकरिता पुढच्या पीएम किसानच्या 19व्या आणि नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याकरिता हे काय बंधनकारक लागू करण्यात आलेलं नाही, परंतु पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी याचं मात्र बंधन लावल्या जाणार आहे आणि फार्मर ID असल्याशिवाय पीएम किसानचा 20वा हप्ता तुम्हाला भेटणार नाही, परंतु 19व्या हप्त्यासाठी काय बंधन नाही सध्याच. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी फार्मर ID जे काय शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आहे ते काढून घ्यावं. आणि याच्यामध्ये जर आता हे का सर शासनाच्या माध्यमातून नवीन फार्मर ID launch केलेला आहे तेही तुम्हाला सांगतो, जेणेकरून एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ भेटावा. याचबरोबर आपण जर पाहिलं तर फार्मर IDमुळे भरपूर कामं शेतकऱ्यांची सोपी होणार आहेत. याचबरोबर इतर जे काही योजना आहेत त्या फार्मर IDमुळे शेतकऱ्यांना शक्य व्हावे, जसं की आपलं आधार कार्ड असतं तसं शेतीचं सुद्धा फार्मर ID म्हणजे आधार कार्ड काढलं जाणार आहे. आणि यानुसार PM किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे संपूर्ण शेतकऱ्यांचे पुढचे हप्ते त्या फार्मर IDमुळेच अपात्रता आणि पात्रता ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे महत्त्वाचं आहे, फार्मर ID खूप महत्त्वाचा आहे. परंतु या पुढील ज्या काय PMचा नमोचा हप्ता येणार आहे पुढच्या हप्त्यासाठी तो काय बंधनकारक नाही, त्याच्या पुढच्या हप्त्यासाठी म्हणजे 20व्या हप्त्यासाठी तो बंधनकारक करण्यात येणार आहे, जसं की शासनाच्या माध्यमातून गाईडलाईन येत आहेत. याचबरोबर शेतकऱ्यांना महत्त्वाची तीन कामं करायचे आहेत, ते तीन कामे मी मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगलेले आहेत. आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खातं लिंक करणे, PM किसानची KYC करणे, याचबरोबर लँड सीडिंग म्हणजे लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर तुम्हाला ते येस करून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. हे ती तीन कामं करा. आणि येणारा जे काही PM किसानचा 19वा हप्ता जो आहे, याचबरोबर नमो शेतकरीचा 6वा हप्ता आहे, ते दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्र जमा होणार आहेत. अद्यापर्यंत केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून याची तारीख जाहीर झालेली नाही, परंतु लवकरच तारीख जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती सध्या सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु हा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो अशा पद्धतीचं भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की 18 जानेवारीला हप्ता येणार, परंतु 18 जानेवारीला आजच 18 जानेवारी आहे, कुठल्याही पद्धतीचा आज हप्त्याचं वितरण नाही. आज गोरखपूर येथे प्रधानमंत्र्यांच्या हस्ते कार्यक्रम आहे, परंतु त्या आजच्या दिवशी ह्या हप्त्याचं वितरण होणार नाही. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये या हप्त्याचं वितरण 100% होईल अशी एक विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतर शेती संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटचं उत्तर नक्की देण्यात येईल. तुर्तास मी इथेच थांबतो. PM किसान संदर्भात हे अपडेट कसं वाटलं, छोटंसं अपडेट कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.